नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळ या ठिकाणी. मित्रांनो, दिव्य असं अध्यक्ष केसरी ओपनचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड आणि दैवत शेठ गोवेकर यांचा बैजासुद्धा आलेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलं आहे शिरवळच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पवन पण आलाय. पवनचं गाव कुठलं? डोंजे. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल?
देवासोबत.
देवासोबत. देवा कुठला आहे?
बुलढाणा.
बुलढाण्याचा देवा आणि डोंजेचा पवन पळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा? चेंडू. चेंडू. आज कसं नियोजन आहे चेंडूचं?
अजित बेगडे यांचा लक्ष.
लक्षाबरोबर पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बैजासुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि आपण पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कसं नियोजन आहे बैजाचं?
आहे लखनभर.
लखनबरोबर नियोजन करण्यात आले. अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आले. चला, शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध झेंडापंच म्हणून ज्यांची ओळख आहे ते हिंद केसरी झेंडापंच धनोडे बापू कोरेगावकर. बापू नमस्ते.
नमस्कार.
आज लवकर आलाय?
लवकर आलो, अंतर जास्त आहे त्यामुळं.
अंतर जास्त असल्यामुळे लवकर आलेत बापू. आज कसं काय नियोजन?
नियोजन बघू आता, रान तर चांगला आहे.
बरं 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 बरं.
आल त्या गाड्या. किती 46 का 47 फिरायची.
हां, खाली सकाळी किती वाजता निघावं लागतं बापू दररोज?
7.
7 वाजता. इथं आल्यानंतर मैदानात आल्यावर काय काय करायचं पहिलं?
ती तास टाकायचं, पट्टी टाकायची ना आपलं सज्ज राहायचं.
सज्ज राहायचं. आणि त्यांच्या जोडीला प्रसिद्ध समालोचक आहेत, महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे सुद्धा आले. सर नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल सर, आज कसं आहे मैदान?
मला वाटतं हे चौथं पर्व असेल त्यांचं. चौथ्या पूर्वी सुंदर असं चौथ्या पर्वात त्यांनी नियोजन केलेलं आहे. मागील वेळेला दुसऱ्या ठिकाणी होत होतं मैदान, पण ह्या वर्षी आल्यानंतर बरं वाटलं की खरोखर एक चांगलं जागेची निवड त्यांनी केलेली आहे आणि महाराष्ट्राचा कानाकोपरा जवळपास 370 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे आणि 46 गट त्यांचे रात्री जाहीर झालेले आहेत आणि दिवस पावसाळ्याचे आहेत. गेले 2-3 दिवस आपल्याला सांगितलं आहे की मुसळधार पाऊस होईल, त्या उद्देशानं आम्ही पण लवकर आलो आहे, बैलगाडी मालक पण लवकर आलेले आहेत. आता स्टेजचा ताबा घेऊन या ठिकाणी लक्षात घ्या, पहिले गट पटपट पाठवून आम्हाला 3-4 वाजेपर्यंत पावसाचं वातावरण होतं, त्याच्या अगोदर फायनल होईल एवढं चांगलं आहे. आणि आयोजक कमिटी खरोखर चांगली भेटली. रात्री आम्ही ज्यावेळेला आयोजकांशी बोलत होतो की असं असं मैदान असताना मग अजून नोंद वाढत असली तर बघा, तर त्यांचं पहिलं म्हणणं आलं नोंद भरपूर होईल पण आम्हाला मैदान पूर्ण करायचे, त्यामुळं लिमिटेड नोंद घेतली. बैलगाडी मालकांनी पण समजून घ्यायचं आहे, दिवस अचानक म्हणजे आता उन्हाळी पाऊस असल्यामुळं जरा थोडं आपणही समजून घ्यायचं आहे. जेवढे आलेले आहेत, ज्याला चिठ्ठी नसेल त्याला चिठ्ठी ॲडजस्ट करा, आपल्यातल्या आपल्यातला जो खेळ आहे, जो प्रेम आहे ते भावना टिकवा आणि नसेल चिठ्ठी तर देऊन टाका.
जेणेकरून हा खेळ लवकर आपण पूर्णत्वाला नेऊ.
मित्रांनो, ज्या पद्धतीनं प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे यांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचे, वेळेत गाड्या जपून आणायच्यात. खाली बापूसुद्धा आपल्याला वेळेतच गट सोडणार आहेत.
46 गट म्हणल्यानंतर आपल्याला 3-3.5 पर्यंत झाला पाहिजे फायनल हा. म्हणजे पावसाच्या दृष्टिकोनातनं आम्ही लावलेला हिशोब आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं सहकार्य बैलगाडी मालकाचं आहे आणि फायनल झाल्याशिवाय मैदानाला किंमत नाही, त्यामुळं जरा सहकार्य करणं अपेक्षितच आहे.
निश्चितच आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बैलगाडी मालक आपल्याला सहकार्य करतील. अतिशय शिस्तबद्ध असं मैदान आणि वेळेत पूर्ण होणारं मैदान हे आज संपन्न होईल. धन्यवाद सर.
100% मनापासून.
नमस्ते, आज कोणाला घेऊन आलास?
बादल आणला.
मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आलेला आहे मैदानामध्ये आणि कसं नियोजन आहे आज?
सासवडचा बादल आहे.
सासवडचं बादल बादल जोडी पळणार आहे का?
हो, बादल बादल पाण.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हिंद केसरी स्वराज 855 सुद्धा आलाय. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना स्वराज? हरण्या कुठला मग? कुठला? द्वारलीचा हरण्याबरोबर मित्रांनो स्वराज 855 पळताना दिसणार आहे. हिंद केसरी स्वराज आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. भवानी सुद्धा मैदानात आलाय. आज कसं नियोजन आहे भवानीचं?
भवानीचं नियोजन अमोल गायकवाड यांचा हरण्यावर.
हरण्याबरोबर भवानी पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
कसं काय आज कुणाला घेऊन आलास? मित्रांनो, हिंद केसरी लखन सुद्धा आलाय मैदानात. आज कसं नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन आहे, पाहिजेबरोबर पळताना दिसेल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो रायफल 8181चा छोटा भाऊ सिकंदर 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजनात चांगलं आहे.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
पळताना फौजी.
फौजी कुठला?
पुण्यातला.
पुण्यातल्या फौजीबरोबर सिकंदर 8181 पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, जाम किकलीचा बालमा पण आलाय. आज कसं नियोजन आहे?
आज रायफल रायफल बरोबर आणणार आहे.
कुठला रायफल?
सुपेचे रायफल.
सुप्याच्या रायफल बरोबर मित्रांनो बलमा 12-14 पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, पाहू शकता हिंद केसरी लखन सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा सोन्या आणि पलीकडचा हा बजरंग 2141 आलाय.
बजरंग.
दादा, आज कसं नियोजन आहे? सोन्या कोणाबरोबर पळताना दिसेल?
घरचीच आहे आपली.
घरचीच गाडी. तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर काकडे.
बरं, आणि गाव कुठलं तुमचं?
पैठण.
पैठणमध्ये कुठलं पण प्रॉपर पैठण तालुक्यात कुठलं?
कुतुबखेडा.
कुतुबखेडा. बरं, आणि कधी निघाला होता?
आम्ही काल निघालेलो.
काल निघाला होता. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे? ह्याची घरचीच गाडी का पळवा वाटली?
घरचीच गाडी पळते तर घरचीच गाडी चालवते.
घरचीच. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आलाय?
राजा.
मित्रांनो, राजा आलाय बघा लेंगरेचा. आज कसं नियोजन आहे दादा?
ती मांगडवाडीत हरणे.
हरण्या बरंच लांब आलाय दादा.
हो, मैत्री खातीर यायला लागते.
बरं बरं, चला शुभेच्छा. मैत्री खातीर. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सत्यम भेटलं आपल्याला. सत्यम, कसं काय आज नियोजन काय? कोणाबरोबर आज बैल पाळणार आहे आणि कोणता बैल आणलाय?
आज लोगाव पण भवानी.
भवानी आणलाय. आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे?
लक्षावर.
लक्ष कोणता?
वडकीचा.
वडकीच्या लक्षाबरोबर मित्रांनो भवानी पाळताना दिसणार आहे. कसं काय बाकी काय म्हणतोस?
नाही काय बघा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मानघरकरांचं वादळ सुद्धा मैदानात दाखल झालंय. दादा, आज कसं नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल वादळ पळताना?
आहे घरचीच गाडी आज.
कोणाबरोबर तरी?
संग्रामच आहे आमचा.
बरं.
मैदानाची ह्याच्यामुळे घरचीच गाडी पळवा.
घरचीच गाडी पळवणार आहे सांग.
बाकीच्यांना पण <laughs> झालं पाहिजे त्याचं.
बरं बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बघा, पाहू शकता आपण वादळ सुद्धा मैदानात दाखल झालेले आहे. मित्रांनो नमस्ते. आज कोणाला घेऊन आलायस? मित्रांनो, साखरवाडीचा बावऱ्या पण आलाय. आज कसं नियोजन आहे बावऱ्याचं? पाखऱ्याबरोबर पळताना दिसणार आहे. आणि तिकडे पाहू शकता चिवळा ड्रायव्हर पण आहेत. नमस्ते. चला, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मग आठवड्याचा बादल पण आलाय. आज कसं नियोजन आहे दादा?
आज ह्याचा सचिन गरजचा ह्यो चिकण्या.
चिकण्या बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सिम्बा पण आलाय आज. दादा, सिम्बाचं कसं काय नियोजन आहे?
शिटणीच केलंय.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना तरी?
फायरवर.
फायर बरोबर. चला, शुभेच्छा. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. आबा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणलीत आबा?
पायलट नांद्या.
मित्रांनो, पायलट आणि नंद्या आलाय बघा. आज कसं काय नियोजन आहे पायलटचं आबा?
पायलटच्या गावातलाच बैल आहे.
आणि नंद्या?
नंद्याला त्याचा बैल आहे आपला सिंध.
सिंदचा बैल आहे. बरं बरं, चांगलं केलं नियोजन. फाटी कशी पळायला आबा?
चांगली.
चांगली. बरं, चला, शुभेच्छा आबा तुम्हाला.
ओके.
मित्रा, नाव काय तुझं?
गणेश शिंदे.
बरं, आणि गाव कोणतं?
नेरे मुळशी.
बरं, आज कोणता बैल घेऊन आलायस?
पतंग आणि बादशाह.
पतंग आणि बादशाह. पतंगचं नियोजन कसं आहे?
घरचीच गाडी.
पतंग आणि बादशाह पाळणार आहे.
हा.
बरं, चल, शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
मित्रांनो, एकविराचा हिरा आलाय बघा. आज कसं नियोजन आहे हिराच दादा? कोणाबरोबर दिसेल पळताना? मुळशीच्या हरण्याबरोबर नियोजन केलंय. बरंच लांब आलाय पळायला. किती वाजता निघाला होता तुम्ही?
5 वाजता निघाला सकाळी.
सकाळी 5 वाजता निघाला. बरं, आणि तुमचं नाव काय शेट?
किशोर देशमुख.
किशोर देशमुख, केडी. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, बावऱ्या पण आलाय. बावऱ्याचं गाव कुठलं? बाटमळीचा आहे. बरं, आणि कोणाबरोबर पाळणार आहे आज? शिरवळचाच बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, आपण पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीरसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन पुणे कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर उर्फ बॉससुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आज बॉसचं कसं नियोजन आहे? कबाली 4x4. आणि वजीर कोणाबरोबर पाळणार आहे? सांबरसोबत पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, माहूरकरांचा रामा पण आला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल मागच्या मैदानात सुद्धा तो गुलालात राहिला होता. आणि आज कसं काय नियोजन आहे दादा? कोणाबरोबर दिसेल पळताना? हां, नवीन चेहरा आहे. पहिली पळालीच नाही जोडी का? बरं. मित्रांनो, सर्जा 5055 पण आला आहे. आणि ह्याचं नाव काय दादा पलीकडच्या? तेजा 7878. नाव तुमचं काय दादा?
शिवाजी जुंबट.
कुठलं गाव?
जालना.
जालना. एवढ्या लांब आलाय तुम्ही. बरं, सर्जा कोणाबरोबर पळणार आहे?
हरण्यासोबत.
हरण्या कोणता?
गावाकडचं आहे.
गावाकडचा. आणि हा?
ते पण गावाकडचं.
बरं, पहिल्यांदाच आलाय का तुम्ही इथं?
ते इथं फलटणकरांच्या बैलासोबत पळणार.
बरं बरं, तुम्ही पहिल्यांदाच आलाय का?
नाही, बरेच दिवस झाले, पहिल्यांदाच आलो या मैदानावर.
ह्या मैदानावर पहिल्यांदाच आलाय. बरं बरं.
इकडे येऊन बरेच दिवस झाले.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नो, लाडक्या पण आलं. लाडक्याचं गाव कुठलं?
पुसेगावचा लाडके. आज कसं दादा नियोजन?
आज इथलाच बैल आहे.
बरं बरं. आणि तुमचं नाव काय दादा?
नारायण शेठ राठोड.
बरं बरं. इथलाच बैलाबरोबर नियोजन केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सांग नाव सांग बैलांची.
हा पतंग तो बादशाह.
मित्रांनो, पतंग आणि बादशाह मुळशीतली ती सगळी. बरं, चल शुभेच्छा तुम्हाला. तर पवन आहे. बरं बरं. पवनचं गाव कुठलं?
दोनचे गाव सिंहगड.
सिंहगड आणि देवा दोघं घेऊन आलाय तुम्ही आज. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सूर्या आणि बावरे आलेत मित्रांनो. गाव कुठलं? मुरुमचेत. मित्रांनो, नाव काय आहे?
महाकाल.
मित्रांनो, महाकाल आहे. आणि ह्याचं नाव काय दादा?
सर्जा.
सरजा. आज कसं नियोजन आहे महाकालचं?
बारामतीचे पहिले दोघांना.
बरं बरं. आणि तुझं नाव काय मित्रा?
क्रिश वानखेडे.
बरं, चल शुभेच्छा तुला.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
सोन्याला.
मित्रांनो, सोन्या आलाय बघा मांगडेवाडीचा. आणि आज कसं नियोजन आहे दादा सोन्याचं?
बारामती नाना खुडेंचा पक्ष.
पक्ष असणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे दोन्हीला दोन पैर आहेत.
कोण कुणाबरोबर कोण पाळणार आहे?
बावऱ्याबरोबर सेनी पाळणार आहे.
हां, आणि दुसऱ्या?
आणि सूर्याबरोबर ससा पाळणार आहे मावळातला.
मावळातला ससा. चांगलं नियोजन केलंय. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, संग्राम आलाय बघा 31 31. आज कसं नियोजन आहे संग्रामचं दादा?
नियोजन आहे आज त्यांनीच केले मालकाने गावचं मैदान.
गावचं मैदान असल्यामुळे. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, फायर आलाय. गाव कुठलं फायरचं? हडपसरचा फायर पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मांगडेवाडीचा सोन्यासुद्धा मैदानात दाखल झालाय. दादा नमस्ते. आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्या आणलाय.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या आलाय. आज कसं नियोजन आहे?
आहे गुलेंच्या पक्षावर.
गुलेंच्या पक्षांबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, केसरी पण आलाय. केसरीचं आज कसं नियोजन आहे? कुणाबरोबर पळताना दिसेल दादा?
आज आपले मित्र आहेत शंभू, शंभू बैलासोबत पळताना दिसणार बैल.
कुठला शंभू?
इथलाच आहे, शिरवळचा.
शिरवळचा शंभू. बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, 64 64 तेजा पण आलाय मैदानात. आज कसं नियोजन आहे मित्रा तेजाचं?
आहे चांगले.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
ते नाही माहीत.
बरं, कोणी केलं नियोजन?
नियोजन भावानी.
भावानी केलंय. बरं, आणि ते तेजाचं गाव कुठलं?
थापेवाडी.
थापेवाडी कुठं आली?
इथं गारडे.
गारडे पसली थापेवाडी.
लारा.
लाराच्या जवळचं गाव का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वाटेगावचा बादल सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, मुळशीकरांचा लक्ष सुद्धा मैदानात दाखल झालाय. प्रज्वल, आज कसं नियोजन आहे रे?
आज पिस्टन 2211.
पिस्टन 2211 बरोबर लक्ष पळताना दिसणार आहे. वा, सुंदर असं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. धन्यवाद. हा मित्रांनो, चित्रे आलाय बघा सासवडचा आणि सोन्या पण आहे बघा. मित्रांनो, पिस्तूल आलाय. गाव कुठलं पिस्तूलचं? नांदेगाव मुळशीचा पिस्तूल आहे. आणि पलीकडचा बुलेट राजा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले तर वैभव मामा भेटलेत. वैभव मामा नमस्ते. आज कोणाला घेऊन आलाय?
आज साम्राज्य.
मित्रांनो, साम्राज्य आलेलं आहे आणि बकासूर का नाही आला?
बकासूर आता काल पळाला ना बिनजोडला.
बरं बरं, मग आता
जरा आरामावर सांगितलं डॉक्टर काढायला.
बरं बरं, आता कधी काय पळताना दिसेल?
आता बघू, उद्याचं चाललंय नियोजन.
बरं.
उद्या एखाद्याच पळत.
उद्या एखाद्या वेळेस पळाल तर पळाल, नाही तर मग?
मग डायरेक्ट 18.
18 तारखेला. आणि 18ला कुठल्या मैदानात दिसेल?
माळशिरस.
माळशिरसचं नियोजन केलं आहे. बरं, चला शुभेच्छा. आणि आज साजे बरोबर आज कोण आहे? बासरी होय.
आपले स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांची बासरी.
बासरी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.